पेस्ट कंट्रोलचे सगळे साहित्य आहे.
मातीची
हां,
निकाल के साफ करो, अगर फिर से मूंगफली डालो तो ऐसे
दूसरा डाला तो निकालना पड़ता है ना.
इसको आप यूज करो,
निकालना पड़ता है.
खाली मशीन चलाओगे ना
एक
हैदराबाद के एक है जो कि अभी बादाम का बिजनेस कर रही है, बहुत अच्छे लेवल पे कर रही है और सिंगल लेडी कर रही है.
हे तेल काढायचं मशीन आहे इथून.
हे खूप चांगलं.
हे लिकेज वगैरे असेल तर हे लावलं की एकदम पॅक होतात. हे केवढ्याला आहे? एक सेंद्रिय खत आहे. हे ना सोलरचं आहे, शेतामध्ये लावतात. इथे खाली पाणी टाकून याच्यामध्ये वरती तेल टाकायचं आणि ते किडे पडतात त्याच्यामध्ये, म्हणजे ते बाजूला जात नाही. सगळे पंप आहेत. हे मोटार आहे तिथे पाण्याचे. किंमत आहे,
गाड्या भेटा जायला.
किंमत किती आहे?
5000 एक वर्षाची वॉरंटी.
5,000. अशा प्रकारे धुतलं जातं त्या प्रेशरनी. ही छोटी अवजार आहे तिथे.
तो 1 चम्मच 2 चम्मच का मैं इतना पैसा ले रहा हूँ।
त्याच्यामध्ये मिरची पण होती का?
मिर्ची के लिए
हे हळद दळलेली आहे आता. हे मसाला कांडप आहे थोडक्यात.
बिना खोलना ही लगेगा.
वेगवेगळ्या वनस्पतींचा अर्क काढले जाते त्याच्यामध्ये. फवारणी यंत्र आहे पहा.
तुम्ही म्हणलेत मजानं खटका दाबणं होत नाही. फुल, पान, मुळी अजून काही करायचं असलं तर थोडं वाटणं लागेल.
बरं, ते याचे साईज काय असतात?
तुमच्या मनावर, त्याच्या कॅपॅसिटी प्रमाणे असते. तुम्हाला किती प्रोडक्शन काढायचं त्याच्यावर त्याची डिझाईन बनते.
मला किती प्रोडक्शन
हां, म्हणजे तुम्हाला किती बॉटल पाहिजे दररोजची रिक्वायरमेंट, त्याप्रमाणे आम्ही डिझाईन
म्हणजे काय काय स्टॉक कुठलं काय औषध?
सर.
हा, सांगा काय तुमच्याकडे मटेरियल, रॉ मटेरियल किती आहे? 1 किलो, 2 किलो प्रोसेस करायचं.
नाही ना, समजा 10-12 किलो रॉ माझे वाफा तयार होऊन ते जे घाम जे तयार होतात ते बाहेर पडतात आणि त्याला समजा गुलाबाचं पाकळी दिले तर गुलाबाचा वास येणार, मगराचं दिलं तर मगराचं येणार आहे, असे आहे.
ते दुसरे मॉडेल कमी घेणार.
आणि चार्जिंगचे की सोलरवरती आहे?
हे चार्जरवरचे आहे मॅडम, सोलरचे हे आहे.
ती
त्यासोबत तुम्हाला सोलर पॅनल पण मिळणार, प्लस चार्जर पण मिळणार.
आणि त्याची वॉरंटी काय?
वॉरंटी गॅरंटी 1 वर्ष आहे. 2 किलोमीटर रेंज आहे. हे 1150.